आंतरराष्ट्रीय विषय असणारी इंग्रजी या भाषेचे वर्ग प्रत्येक पालकाला परवडण्यासारखे नसून प्रत्येकाला ही भाषा सहजतेने शिकता यावी हा विचार लक्षात घेऊन माधुरी अनिकेत हागे यांनी स्वतःच्या अनुभवातून हे पुस्तक लिहिले आहे. ज्या गोष्टी इंग्लिश बोलायला गरजेच्या आहेत अशा सगळ्या गोष्टी या पुस्तकाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न माधुरी यांनी केलेला आहे व सगळीकडे या पुस्तकाची चर्चा होताना दिसत आहे. माधुरी पाटील यांनी इंग्रजी विषयाचे पुस्तक लिखाण केले असून सर्वसामान्यांना परवडणारे हे पुस्तक आहे. या पुस्तकाचे Daryapur येथील एकविरा स्कूल, पर्ल ऑइस्टर, सिकची स्कूलमधील मुख्याध्यापक यांच्या वतीने पुस्तक लॉन्च करण्यात आले. यासह विविध प्राचार्य यांनी त्यांच्यावर कौतुकांचा वर्षाव केला. पर्ल ओइस्टर शाळेच्या संचालिका रुपाली तिडके यांनी सुद्धा स्तुतिसुमने उधळली. इंग्लिश भाषा शिकणे हे केवळ एक कौशल्य नाही, तर आंतरराष्ट्रीय स्तरावर स्वतःची ओळख प्रस्थापित करण्यासाठी एक महत्त्वाची पायरी आहे. पुस्तक लिहिणे हे एका व्यक्तीच्या जीवनातील एक मोठं यश आहे. देव माधुरी यांना जीवनातील आणखी शिखर गाठण्यासाठी आशीर्वाद देवो अशा शुभेच्छा लिझेस रामाकृष्णन, प्राचार्य, एकविरा स्कूल Daryapur यांनी दिल्या. गजानन देशमुख, vidarbha news, Daryapur.